महाराष्ट्रातील एका शांत गावातून मीरा शहरात आली. अठरा वर्षांची मीरा नुकतीच बारावी पास झाली होती आणि नर्स बनण्याचे तिचे मोठे स्वप्न होते. वडिलांनी कष्टाने पैसे जमवून तिला पुण्याजवळील एका शहरात नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला. हॉस्टेलचे पैसे वाचवण्यासाठी ती गावातील ओळखीच्या काकाकाकूंकडे पेईंग गेस्ट म्हणून राहू लागली. सुरुवातीला सर्व काही व्यवस्थित चालले होते. मीरा कॉलेजला जायची आणि अभ्यासात लक्ष द्यायची. पण काही दिवसांनी घरात विचित्र गोष्टी घडू लागल्या. काका काकू तिला कॉलेजमधून उशिरा येण्यास मनाई करत आणि फोनवर बोलण्यावर निर्बंध लादत. अनेक अनोळखी लोक वारंवार घरी येत आणि काका काकूंशी गुप्तपणे बोलून त्यांना पैसे देत असत. हे व्यवसायाचे लोक आहेत असे सांगून मीराला गप्प केले जाई. हळूहळू मीराला कॉलेजमध्ये जाण्यापासून रोखले गेले आणि तिला घरात जास्त मदत करायला लावली जाऊ लागली. तिचे मोबाईल वापरणे पूर्णपणे बंद झाले. जेव्हा तिने घरातून पळून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा काका काकूंनी तिचे खरे रूप दाखवले. तिच्या नर्सिंगचे शिक्षण हे फक्त एक आमिष होते. तिला एका मोठ्या मानवी तस्करीच्या जाळ्यात ओढण्यात आले होते आणि तिच्या गरीब आईवडिलांना धमकावून तिला असहाय्य केले गेले. तिच्या निष्पाप स्वप्नांचा तिथेच क्रूर अंत झाला. याच दरम्यान शहरातल्या एका स्वयंसेवी संस्थेला एनजीओ मीराला जबरदस्तीने डांबून ठेवल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यांनी पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी गुप्तपणे त्या घराचे निरीक्षण केले असता त्यांना संशयास्पद हालचाली दिसल्या. निश्चित माहिती मिळाल्यावर पोलिसांनी रात्रीच्या वेळी अचानक त्या घरावर धाड टाकली. गोंधळात काका महेश आणि काकू रत्ना पळण्याचा प्रयत्न करत असताना पकडले गेले. पोलिसांनी मीराला एका अंधाऱ्या खोलीतून सुरक्षित बाहेर काढले. तिची अवस्था पाहून पोलिसांचे मन हेलावले. घरातून मोबाईल, रोख रक्कम आणि गरीब घरातील मुलींच्या नावांची एक डायरी जप्त करण्यात आली. तपासात उघड झाले की मीरासारख्या अनेक मुलींना चांगले भविष्य किंवा नोकरीचे आमिष दाखवून या आंतरराज्यीय टोळीच्या जाळ्यात ओढले जात होते. मीरा या क्रूर गुन्ह्यांची साक्षीदार होती. पोलिसांनी काका काकूंना अटक केली आणि त्यांच्या माहितीवरून टोळीतील आणखी दोन मुख्य आरोपींना पकडले. या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली. मीराला समुपदेशनासाठी पाठवण्यात आले आणि तिला पुन्हा शिक्षणाची संधी देण्यात आली. मीराची कथा हे दर्शवते की गरिबीचा फायदा घेऊन गुन्हेगार कसे निष्पाप मुलींच्या स्वप्नांचा आणि भविष्याचा क्रूर अंत करतात. आजही त्या शांत परिसरात लोकांना त्या भयानक वास्तवाची जाणीव होते.